श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये आणि आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी एक कमेंट आली होती, त्याच्यावर मी व्हिडिओ तयार केलेला आहे. बघा, आता जे तयार झालेले आपले ब्लाऊज आहेत, डिझाईनचे असो किंवा साधा कटोरी ब्लाऊज असो, त्याचे रेट कसे ठरवायचे मैत्रिणींनो, तर प्रत्येकाच्या एरियानुसार आपले रेट ठरलेले असतात प्रत्येक वेळेला. त्या पद्धतीप्रमाणे सिटी वाईज वेगळे रेट असतात, गावातले रेट वेगळे असतात, परत कॉलनी वाईज वेगळे रेट असतात. त्या पद्धतीप्रमाणे हा कटोरीचा ब्लाऊज आहे बघा, पाठीमागे बॅक साईडला डिझाईन आहे, लेस लावलेली आहे, सुंदर पॅच असा तयार केलेला आहे. त्या पद्धतीप्रमाणे ह्याची शिलाई मी 250 रुपये घेतलेली आहे मैत्रिणींनो, कारण पूर्णपणे फ्रिल ही ची डिझाईन केली आहे, त्याची मी स्वतःची घातलेली आहे आणि कटोरी होता तो 34 साईजचा ब्लाऊज होता. आता इथे बघा, हा 36 साईजचा ब्लाऊज आहे, पाठीमागच्या बॅक साईडला डिझाईन केलेली आहे, पुढून कटोरी ब्लाऊज आहे, परत वरती नॉड आहे, पाठीमागं बॅक साईडला डिझाईन आहे. अशा पद्धतीप्रमाणे ह्याची पण शिलाई मी 250 रुपये घेतलेली आहे. आता इथे बघा, हा वेल्वेटचा ब्लाऊज आहे, हा हेवी साईजचा ब्लाऊज आहे, हा 40 छातीचा ब्लाऊज आहे. त्या पद्धतीप्रमाणे कडेने पूर्णपणे लेस लावून आणि पूर्णपणे इथे फक्त छोटंसं फूल हे केलं आहे, पॅच केलेलं आहे. तर ह्याची शिलाई मी 270 रुपये घेतलेली आहे, कारण की वेल्वेटचा ब्लाऊज आहे आणि हेवी साईज आहे. त्या पद्धतीप्रमाणे अस्तरसुद्धा लागतं. तशा पद्धतीप्रमाणे थोडंसं आपण ॲडजस्ट करून कस्टमरला सांगायचं, कशी रिक्वेस्ट करायची की बाबा असं असं तुमची साईज अशी असते, त्या पद्धतीप्रमाणे एवढं एवढं अस्तर लागतं, त्या पद्धतीप्रमाणे आपण रेट हे सांगायचे, म्हणजे ते कस्टमरला व्यवस्थित पटूनही द्यायचं, कारण की त्याच्यावर तर आपलं बरंचसंच काम अवलंबून असतो, त्याच्यामुळे आपले कस्टमर वाढत असतात. कस्टमरांच्याबरोबर व्यवस्थित बोलणंही सुद्धा महत्त्वाचं असतं मैत्रिणींनो, त्याच्यामुळे व्यवस्थित कस्टमरांना पटवून द्यायचं. आता इथे बघा, हा पण वेल्वेटचा ब्लाऊज आहे. वेल्वेटच्या ब्लाऊज मी थोडेसे स्वतःच्या कपड्यातून ती डिझाईन तयार केलेली आहे. परत मटका गळा आहे, नॉड लावलेली आहे, लेस लावलेली आहे. हा बरोबर 34 छातीचा ब्लाऊज आहे, पाठीमागे गोंढे लावलेले आहेत. त्या पद्धतीप्रमाणे ह्याची शिलाई मी 250 रुपये घेतलेली आहे मैत्रिणींनो, कारण की हा वेल्वेटचा ब्लाऊज आहे. वेल्वेटच्या ब्लाऊजवर काय होतं, बऱ्याचशाच वेळेला काम करायला थोडासा वेळ लागतो. त्या पद्धतीप्रमाणे आपण हे रेट ठरवायचे. तुम्हाला किती वेळ लागतो किंवा तुमच्या कॉलनीमध्ये कसा रेट आहे हा पहिल्यांदा ठरवायचा. कॉलनीमध्ये जर का तुम्ही नवीनच असाल तर थोडे 10-15 रुपये कमी घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही वाढवला एकदा कस्टमर यायला लागले तर चालतील. आता इथे बघा, ह्या साडीतलाच कपडा वापरून मी खाली प्रिलची डिझाईन, गोंढे केलेले आहेत, वरती फुले केलेली आहेत, बाहीवरती सुद्धा डिझाईन केलेली आहे. डिझाईन करून मध्ये खूप बाहीला छोटासा असा पॅच म्हणून एक फुलपाखरासारखं एक मी छोटंसं छानसं असं डिझाईन केलेली आहे बघा, अशा पद्धतीप्रमाणे. आणि मैत्रिणींनो, काय करायचं, पहिल्यांदा ज्यावेळेला कस्टमर येतो त्यावेळेला कस्टमरला व्यवस्थित ब्लाऊज पहिल्यांदा आपल्या इथे घालून बघायला लावायचा, कसा दिसतो, कसा छान बसतो हे त्यांना व्यवस्थित सांगायचं. आणि त्याच्यानंतर तुम्ही जर रेट त्याचे सांगितले तर कस्टमर व्यवस्थितपणे कस्टमरांना पटतात. बाबा यांची कटोरी किंवा आपला कुठलाही ब्लाऊज असेल, पुढचा गळा असू दे, अशा पद्धतीप्रमाणे त्यांना जर परफेक्ट वाटला तर ते कस्टमर खुश होऊन आपल्याला आपण जे रेट सांगितलेले असतात. आता याची शिलाई मी 300 रुपये घेतलेली आहे, कारण की बॅक साईडला पण डिझाईन आहे, बाहीवरती पण डिझाईन आहे, नॉड आहे, प्लस गोंडे आहे, त्याच्यानंतर आपली लेस लावलेली आहे. अशा पद्धतीप्रमाणे काम भरपूर आहे, त्याच्यामध्ये तुम्ही 300 350 घेऊ शकता, पण मी 300 ते 300, कारण की हेवी साईज नाही आहे ती. आता इथे बघा, हा पाठीमागे ह्या गळ्याची तर मी 2-3 वेळा हे बघा हे गळे केलेले आहेत, कारण बऱ्याचशाच कस्टमरांना हा गळा फारच आवडलेला आहे. आणि हा बघा इथे मी जो गोट लावलेला आहे तो तयार गोट वापरलेला आहे, तरीसुद्धा तुम्हाला बघत असाल किती सुंदर असा आपला गोट आलेला आहे आणि फिनिशिंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे त्याचं. असा वाटतच नाही की हा तयार गोट लावलेला आहे. हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, हे बघा. आणि पुढे हा पंचकोनी गळा आहे. पंचकोनी गळ्याला सुद्धा पायपिंग किती सुंदर आलेली आहे बघा, कुठेही उलटत नाही आहे किंवा पलटत नाही आहे किंवा बाहेर दिसत नाही आहे. तशा पद्धतीप्रमाणे आतलं फिनिशिंगसुद्धा खूप सुंदर आलेलं आहे. त्याच्यामुळे ज्या वेळेला आपले फिनिशिंग सुंदर असेल, आपला ब्लाऊज शिवण्याची पद्धत व्यवस्थित असेल, तो कस्टमरांना व्यवस्थित बसला असेल तर त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही रेट हे ठरवायचे असतात. आता त्यावेळी ह्याची मी 320 रुपये शिलाई घेतलेली आहे. हा हेवी साईज आहे आणि प्लस प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे त्या पद्धतीप्रमाणे. आता प्रिन्सेस कट आणि कटोरीमध्ये कमीत कमी 20, 40, 50 असा फरक आपण ठरवायचा. आता हा सिंगल कटोरी ब्लाऊज आहे, फक्त पानगळा केलेला आहे, फक्त पानगळा करून नॉड आणि गोंढे केलेले आहेत. हा पुढचा भाग आहे, कटोरीचा ब्लाऊज आहे. अस्तरसुद्धा आपण वापरताना नेहमी लक्षात ठेवा, अस्तरसुद्धा चांगल्या क्वालिटीचं वापरायचं. म्हणजे एखाद्या वेळेस पहिल्या पहिल्यांदा अस्तरसुद्धा वापरताना कमीत कमी चांगली क्वालिटी वापरली तर कस्टमरांना चांगलं वाटतं. ब्लाऊजसुद्धा खूप छान असा टिकतो व्यवस्थित, गोळा होत नाही आतला अस्तर धुतल्यानंतर तरीसुद्धा. त्याच्यामुळे त्याच्यावरसुद्धा आपण कस्टमर हे आपले बरेचसेच ठरतात, हे लक्षात ठेवा. आता इथे बघा, ह्याची शिलाई मी 180 रुपये घेतलेली आहे ह्या ब्लाऊजची. हे बघा, आमच्या इथे कॉलनीमध्ये बरेचसेच रेट वेगवेगळे आहेत, त्या पद्धतीप्रमाणे मी माझे वेगवेगळे रेट सांगत असतो, तसे त्या पद्धतीप्रमाणे तुम्हीही तुमचे रेट ठरवा. फक्त आपण कुणाला कम्पेअर करायचं नाही, फक्त आपले रेट आपल्या डिझाईननुसार आपल्या कलेनुसार आपण घेत राहायचे. आणि आपली कला ही आपल्याला अतिशय सुंदर असते, त्याच्यामुळे आपले रेट आपणच ठरवायचे. हे बघा, हा थोडासा वेगळा गळा केलेला आहे, त्याचेच मी थोडेसे फुलं केलेले आहेत. त्या पद्धतीप्रमाणे ह्याची मी रेट 200 रुपये घेतलेले. हा कटोरी ब्लाऊज आहे, खूप सुंदर असा ब्लाऊज आहे. आता हे कस्टमर माझ्याकडे कमीत कमी 15 वर्ष माझ्याकडे ब्लाऊज शिवून घेते. त्या पद्धतीप्रमाणे मैत्रिणींनो खूप छान अशी ब्लाऊज त्यांना बसतात, त्याच्यामुळे हे माझ्याकडे रेग्युलर आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास.